कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत निवड झालेला उमेदवार यांना नियुक्त आदेश देण्यात आले. विविध पदांसाठी चारशे एक्याऐंशीपर्यंत अर्ज प्राप्त झाले होते. त्यामधून एकशे त्र्याहत्तर निवड करण्यात येणार आहेत. त्यापैकी निवड झालेल्या तेहतीस उमेदवारांना निवडणुकीचे आदेश देण्यात आले. यावेळी महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता, उपायुक्त वैभव साबळे, सहआयुक्त आस्थापना विनायक शिंदे, जमीर बादशाह करीम, सहआयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र इत्यादी उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
कर्मचारी असं म्हणायला हरकत नाही. तर सगळ्यांना सर्वप्रथम माझा नमस्कार. आज आपण खूप महत्त्वाच्या जागेवर आपण बसलेलो आहोत. आत्ता येतानाच पालकमंत्री साहेब मला विचारत होते की आजपर्यंत महानगरपालिकेत एवढी भरती एकाच दिवशी वॉक इन म्हणून झालेली आहे का? तर मी त्यांना म्हणत होतो नाही, पहिल्यांदाच महानगरपालिकेत एकशे त्र्याहत्तर लोक वॉक इन मधून आपण करून घेतोय. आणि ती संधी आपल्याला मिळाली कारण महाराष्ट्र शासनाने एक खूप महत्त्वाकांक्षी योजना निघाली काढली, ज्याच्यामध्ये शिक्षण आणि कार्य प्रशिक्षण याच्या संमेलन याचा जोड आपल्याला कसा करता येईल, तर ही एक योजना आली. त्यामध्ये जे बरेच लोक असतात, जे एस्पेशली आपले गरजू गोरगरीब मुलं असतात, ज्यांना शिक्षण प्राप्त झाल्यानंतर बरेच जागेवर त्यांना कार्य प्रशिक्षणची गरज असते, पण पुणे आणि बॉम्बेसारखी जागेवर ते जाऊ शकत नाही, तर स्थानिक पातळीवर त्यांना निम्म वेतनसुद्धा देता आला पाहिजे. त्याप्रमाणे महानगरपालिकेच्या वतीने किंवा शासनाच्या वतीने काय काय करता येईल, तशी एक खूप चांगली योजना ही आहे मुख्यमंत्री का कार्य प्रशिक्षण योजना. आणि यामध्ये आपण आज एकशे त्र्याहत्तर लोकांना घेतोय, जवळजवळ बारा ते पंधरा प्रकारचे वेगवेगळे पदावर, त्यामध्ये लिपिक टंकलेखक आहे, पंप ऑपरेटर आहे, वॉलमॅन आहे, बागमाळी सुद्धा आहे. तर प्रत्येक डिफरंट स्किल सेटचे जे लोक आहेत त्यांना सगळ्यांना आपण आज इथे महानगरपालिकेत सहा महिन्याच्या प्रशिक्षणासाठी आपण घेतोय. आणि मला वाटतंय की खूप चांगला प्रशिक्षणचे एक्सपिरियन्स सगळ्याचा असणार आहे. महानगरपालिकेत एक नवीन ऊर्जाचे निर्मिती सुद्धा तुमचे सगळ्यांचे आल्यानंतर होणार आहे. बरेच लोकांना असं वाटलं पाहिजे की आता हे नवीन मुलं एवढे धावताय तर आम्हाला सुद्धा थोडा धावला पाहिजे आणि महानगरपालिकेची ओव्हरऑल ऊर्जेमध्ये थोडा बदलाव झाला पाहिजे, अशी अपेक्षा माझी तुमच्याकडनं राहणार आहे. परत एकदा महा पालकमंत्री साहेब बोलणार आहे, त्याच्याकडे वेळ थोडी कमी आहे तर मी जास्त बोलत नाही.
महायुतीच्या शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, तिसरे आपले उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री मुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली कॅबिनेट जो निर्णय केला, कॅबिनेटचे सगळे मंत्री, त्यामध्ये तीन चार निर्णय महत्त्वाचे केले. मुख्यमंत्री लाडली बहीण केलं, त्यामध्ये पुन्हा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं केलं, शेतकऱ्यांना सात साडेसात एच पीच्या मोटरीचं वीज माफ ते केलं आपण, आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थक्षेत्र पर्यटन असं ते एक असे चार आम्ही मा मान्यता दिली. त्यामधलं लेख लाडकी बहीण ही योजना तर अगदी प्रामुख्यानं सगळ्या राज्याभर पसरली गेली. त्याचबरोबर आपल्याला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही आज आमच्या सांगलीमध्ये सांगली नगरपालिका महानगरपालिका हिनी प्रामुख्यानं ती चालू ठेवली. आज त्यांचं प्रशिक्षण शिबिर झालं आणि त्या शिबिरामध्ये जवळजवळ एकशे त्र्याहत्तर लोकांचं सिलेक्शन झालं. त्या ट्रेनिंगसाठी वेगळ्या वेगळ्या ट्रेडमधलं अशा ट्रेड आपल्याकडे चौदा आहेत. त्या चौदा ट्रेडमध्ये एकशे त्र्याहत्तर लोकांचं सिलेक्शन झालं आणि त्यांना स्वतः मी पत्र दिले, त्यांच्याशी मी बोललो आणि त्या दृष्टिकोनातून हे सहा महिन्याचं ट्रेनिंग हे कंप्लीट करतील आणि नोकरीसाठी पण त्यांना प्राधान्यानं ह्यांना कुठेही वेकन्सी असेल तर प्राधान्य ह्यांना द्यावं ह्या दृष्टिकोनातून आम्ही ताबडतोब तिची आम्ही एक सर्क्युलर आम्ही त्याचं काढू, त्या पद्धतीने त्यांना नोकऱ्याही मिळण्याची एक हमी देण्याचा निश्चित आमचा प्रयत्न असेल. त्यामुळं जे जे सिलेक्ट झाली मुलं त्यांना त्यांचं मी अभिनंदन करतो. जी मुलं सिलेक्ट नाही झाली त्यांना पुढे त्यांना शुभेच्छा देतो, कारण सहा महिन्यानंतर परत आणखी सिलेक्शन टीम तयार होईल, आणखी परत असे कॅम्प घेतले जातील आणि उरलेल्या मुलांनाही मोका देण्याची जाण त्यांना ह्यामध्ये स्टायपंड आहे, प्रत्येकाला दहा हजार आहे, आठ हजार आहे, काय काय ट्रेडना दहा हजार आहे, काय काय ट्रेडना आठ हजार आहे, असा हे पगार यांना मिळणार आहे. आणि सहा महिन्याचं ट्रेनिंग कंप्लीट करायचं आहे. नगरपालिका त्यांना सर्टिफिकेट देईल आणि ते सर्टिफिकेट पुढं त्यांच्या लाईफमध्ये नोकरीसाठी चांगला उपयोग पडेल ह्या दृष्टिकोन हा उपक्रम राबवला. मी आमचे गुप्तासाहेब आपले आयुक्त आहेत त्यांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करेन की हा कार्यक्रम सुंदर असा इथे राबवला गेला आणि निश्चितच हा कार्यक्रम जर सगळ्या महाराष्ट्रावर राबवला तर निश्चितच बेरोजगारी दूर होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्या दृष्टिकोनातून प्रामुख्यानं प्रत्येक ठिकाणी हा उपक्रम राबवून मुलांना सहकार्य करून त्यांना एक सर्टिफिकेट दिलं पाहिजे की जेणेकरून पुढं मागं कुठं वेकन्सी निघाल्या तर त्यामध्ये त्यांना नोकरी मिळेल. तेवढंच मी त्यांना सांगतो. परत एकदा या शिबिराच्या माध्यमातून गुप्ता साहेबांना, सर्व टीमला आणि सर्व जे विद्यार्थी आले तिथं त्यांचे पालक आले त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.